हे मका नोव्हेंबरच्या पाच तारखेला लावलेली आहे केळीमध्ये. बघा मकाची क्वालिटी पण बघा. आता पिलं कापणे सुरू आहे. मकाला एक पण फवारा केलेला नाही आहे. मटेरियल नऊ चोवीस चोवीस एस आर कल्चरमध्ये एकरी दहा किलो तीनशे लिटरच्या ड्रमला वापरलं होतं. त्याच्यावर आळी पण पडलेली नाही. एक फायदा असा झालेला आहे की हे जे पिलर आलेले ह्या पिलाईमध्ये आळी पडलेली आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा, हे पिलाईमध्ये आळी, हे बघा, तिने पानं पण पोखरलेले आहे आणि मकाचा एक पण दाणा असा पोखरलेला नाही, एक कोंब. हे बघा, हे पिलं बघा कवडाले झालेले आहे तिच्यामध्ये. आता पिलं कापणं सुरू आहे तिच्यामध्ये. हे पिलं कापलेले आहे. मकाची क्वालिटी बघा, पिंगट वगैरे नाही आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे. तीन तास लागवड केली आहे. मकाची क्वालिटी वगैरे बघा कशी छान आहे. फुगुनी कल्चर आणि एस आर कल्चर हे दोन्ही कल्चर मी बागाला वापरलेले होते प्रत्येक खतामध्ये. तर बघा हे मका, याच्यावर अजून तणनाशकचाच पण स्प्रे घेतलेला नाही आहे. आता बारीक तण झालेलं आहे, आता तिच्यासाठी तणनाशक घेऊ. बघा क्वालिटी आणि पिलं बघा कवडाले झालेली आहे तिच्यामध्ये, पण आळी एकही मला आढळलेली नाही आहे. फवारा पण वाचतोय, सर्व वाचतंय. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घ्या. बघा, आळी कुठं तुम्हाला आढळत असेल तर मला सांगा व्हिडिओमध्ये कमेंट करून. हे सुनील दादाच्या मार्गदर्शनानुसार मी केलेलं आहे. इकडे पिलं कापून झालेले आहे, इकडे पिलं पूर्ण बाकी आहे. मकाला काही त्याचा एक सायंटिफिक नाही आहे. मका बघा किती जोमाने उगलेली आहे. हे बघा, टोकन यंत्राने लावलेली आहे.